नमस्कार. सर्वप्रथम सर्व महिलांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मी सौ रूपाली राजेंद्र बकरे, वास्तू सल्लागार. गेली पंधरा वर्षापासून मी नाशिक, नाशिक बाहेर आणि भारताबाहेर वास्तू सल्लागार म्हणून काम करत आहे. मैत्रिणींनो, वास्तुशास्त्र हे काही आजकालचं शास्त्र नाही. हजारो वर्षांपूर्वी आपले ऋषीमुनी जसे की भृगु, अत्री, वसिष्ठ, विश्वकर्मा, मयासूर यांनी त्यांच्या ग्रंथांमधून काही लिखाण करून ठेवलं आहे, काही उपाय दिलेले आहेत. तर त्याला अनुसरून आपण आपल्या वास्तूमध्ये उपाय करत असतो. वास्तूमध्ये प्रामुख्याने नऊ दिशा आहेत. त्यातील पूर्व ही आपल्या घरातील आरोग्याशी निगडीत असते. आग्नेय ही आपल्या घरातील अविवाहित मुलाची दिशा आहे. दक्षिण नैऋत्य पुरुष मालकाची दिशा आहे. तसेच पश्चिम ही आपल्या नातेसंबंधांची दिशा आहे. वायव्य आपल्या अविवाहित मुलीची दिशा आहे, तर उत्तर ही घरातील स्त्रियांची दिशा आहे. ईशान्य ही सर्व मनोकामना आणि इच्छापूर्तीची दिशा आहे. आज महिला दिनाचं औचित्य साधून आपण घरातील उत्तर दिशेवर बोलूया, कारण उत्तर दिशेचं आणि महिलांचं नातं आहे. उत्तर ही चंद्रनाडीची दिशा आहे. उत्तरेला जलतत्व आहे. चंद्र म्हणजे मनाचा कारक आहे आणि ज्यावेळेला हे जल दूषित होतं त्यावेळेला मात्र त्याचे दुष्परिणाम घरातल्या स्त्रियांवर जाणवतात. मग दोष म्हणजे काय, तर उत्तरेमध्ये टॉयलेट्स असणं, उत्तरेमध्ये जिना असणं, उत्तरेमध्ये सेप्टिक टँक असणं, उत्तर पूर्णतः बंद असणं. मग आता या ठिकाणी आपल्याला वास्तूमध्ये काही उपाय करायचे आहे, जसे की आपण चांदी, मोती, पारा, स्फटिक, कमळफूल याचा निक्षेप आपण उत्तरेमध्ये करू शकतो. त्यामुळे उत्तरेमधल्या दिशेची जी हानी झालेली आहे ती भरून निघते आणि घरातील स्त्रियांचे आरोग्यसुद्धा सुधारते. याचबरोबर आता एक सोपा उपाय मी तुम्हाला सांगते. रात्री चांदीच्या ग्लासामध्ये पाणी भरून ठेवायचे किंवा चांदीचा ग्लास नसेल तर काचेच्या ग्लासमध्ये एक चांदीचं कॉईन ठेवून पाणी भरून ठेवायचे आणि हे सकाळी प्राशन करायचे. दुसरा एक सोपा उपाय आहे, तुम्ही त्या ठिकाणी उत्तरेमध्ये फिश टँक ठेवू शकता. तेही शक्य नसेल तर एका मोठ्या बाउलमध्ये तुम्ही पाणी भरून ठेवू शकता. पाहिजे तर त्याच्यामध्ये सुंदर फुलांची, मोगऱ्याच्या फुलांची सजावट करू शकता. रोज हे पाणी मात्र बदलायचं आहे. हे झाले उत्तरेचे उपाय. परंतु आपल्याला आपल्या मुलाबाळांची सुद्धा चिंता असते, तर आपल्या घरातील अविवाहित मुलाला आपण आग्नेयला अभ्यासाला बसवू शकतो, आग्नेयला आपण त्याला बेडरूम देऊ शकतो आणि आपल्या मुलीला म्हणजे अविवाहित मुलीला आपण वायव्येला बेडरूम देऊ शकतो, वायव्येला अभ्यासाला बसवू शकतो, जेणेकरून त्यांची उत्तरोत्तर प्रगतीच होईल. अशा पद्धतीने अनेक उपाय आपल्या वास्तुशास्त्रामध्ये लिहिलेले आहेत.
तुम्हाला जर काही अडचणी असतील, काही प्रश्न असतील तर तुम्ही मला नक्कीच विचारू शकता. माझा नंबर आहे eight seven nine three double two five double eight three. Nashik बातमीच्या माध्यमातून आज मला तुमच्यासमोर माझे विचार मांडता आले, त्याबद्दल नाशिक बातमीच्या सर्व सदस्यांची मी आभारी आहे.